वॉट इज आप मित्र तुम्ही तुमकां सगळे मजा करून हाय आयज हा मातसो पयस वयपाक भायर सरलो खंय ते तुमकां व्हिडिओन फुडें कळटले तसोच हांव पावलो डायरेक्ट रेल्वे स्टेशनार रेल्वे स्टेशनार टिकेट बी काडली रेल्वे स्टेशन सुद्दां एकदम खाली आसले आनी रेल्वे स्टेशनार येतात म्हाका एकदम पयलींची याद येता हांव पयलीं कितलोसोच मामागेर वयतालो मुंबय वाट पळयत पळयत फायनली आमची ट्रेन बी येयली ट्रेनीन जागो मेळ्ळो म्हाका बसपाक फायनली आनी ट्रेन आयज खाली आसली इतली हरशी खूब गर्दी आसता सो तशेंच पळयता पळयता हांव आनी म्हजे फ्रेंड डायरेक्ट पावले खंयसर म्हटल्यार कुडाळी कुडाळले किंवा आम्हाला हासून मग काम असले इम्पॉर्टंट तेका लागून आम्ही सकाळ फुटत येऊन डायरेक्ट आम्ही रिक्षा घेतली खरं वेळ असले या पहिली काम करूया आणि रिक्षेन सुद्धा एकदम खूप खूप दिसांनी महिन्यांनीच बसला सगळे कामं बी केली आणि पावणे एक झाली म्हटले पहिली जेवण घेऊया थंसर मेन मार्केटात येली आम्ही आमक हांगा पुष्पा हॉटेल दिसले थंसर बसली वेज मालवणी थाली घेतली जेवले बी आणि डायरेक्ट परत रिक्षान बसले दुसरे किती काम असले करुया आणि कुडाळ म्हटलं एकदम जबरदस्त एकदम थंड दिसता हा ते झाले सगळे आणि पावले आमच्या लोकेशन थंसर काम असं केले म्हटले घरा मस्त टाईम असा, असा मार्केटात मस्त भोवया मार्केटात मग भोवता थंसर ता, ता, लिंबू सोडा बी पिलो सगळे केले आणि फायनली रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन सुद्धा एकदम बेस्ट डेव्हलप केला त्यांच्या हे हालीत डॅव्हलपमेंट झालं मस्त पैकी वॉल आर्ट असा असे दिसता की तू खाय येला कसे नोटीशन सगळे केलं त्यांच्या सर तुम्हाला व्ह्यू बी दाखल आणि रेल्वे स्टेशन भीतर म्हटले टाइमपास करूया किती ट्रेनिंग असले आणि तीन रेल्वे स्टेशन सुद्धा खाली असले मस्तपैकी वॉकिंग बी केली थंसर तान लागली म्हणून म्हटले एक कोकम घेऊया कोकम तर एकदम जबरदस्त असले आजपर्यंत हा असले ना ते बी पि आणि फायनली ट्रेन येड वर लेट असली ट्रेन તે ટ્રેન બી બસલો જાગો મે હા એક્ઝોસ્ટ કાંઈ ના મજા એટલે સી નેક્સ્ટક ટેક કેર